श्री स्वामी समर्थ. देवघरामध्ये ही वस्तू आहे का? नसल्यास एकदा ठेवून बघा, चमत्कार आणि सर्व कामे मार्गी लागतील. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या देवघरामध्ये अनेक देव देवतांचे टाक प्रतिमा मूर्ती असतात. त्यांच्या शुभ आशीर्वादामुळे आपल्या देवघरामधील वातावरण हे शुद्ध आणि चैतन्यमय असते. त्यांच्या आशीर्वादामुळे आपल्याला भरपूर फायदा होतो. बरोबर आपल्या मनातील सर्व इच्छा त्या पूर्ण होतात. आपले देवघर हे एक असं ठिकाण आहे, त्या ठिकाणाहून आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते. त्यामुळे दैवी शक्ती आपल्याला मिळते. त्यामुळे आपल्याला अनेक शुभ लाभ असे संकेत मिळत असतात. तर देवघरामध्ये अशी एक वस्तू असली पाहिजे, त्यामुळे आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. ती वस्तू खूपच चमत्कारिक असते आणि ही वस्तू देवघरात ठेवल्याने अनेक लाभ होणार आहेत. आपल्या देवघरामध्ये शंख, कडवी कवडी, मोराचे पंख, कुबेर यंत्र, अन्नपूर्णा देवीची मूर्ती, श्रीयंत्र ठेवतो. या सर्वांबरोबरच आपल्याला एक वस्तू अशी ठेवायची आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये बरेच चमत्कार घडतील. ही वस्तू आपल्या देवघरामध्ये ठेवून त्या वस्तूची सकाळ संध्याकाळ मनोभावे पूजा करावी. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे लक्ष्मीच्या फोटोमध्ये किंवा देवतांच्या फोटोमध्ये दोन्ही बाजूला हत्ती असतात. आपल्याला देखील अशा हत्तीची प्रतिमा तयार करून आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. ही मूर्ती पंचधातूची, तांब्याची, पितळेची, चांदीची असले आपल्याला सोयीस्कर वाटेल तशी धातूची एक किंवा दोन तयार करून घ्यायची आहे. हत्तीची मूर्ती असल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. घरातील वातावरण चैतन्यमय राहते. घरामध्ये सुख शांती नांदते. सर्व प्रकारच्या आपल्या इच्छा पूर्ण होतात. तर ही चांदीची मूर्ती एक किंवा दोन आपल्याला पटेल तसे त्याची स्थापना करून त्याची सकाळ संध्याकाळ पूजा करावी. जर आपण एक हत्ती पूजणार असाल तर तो आपल्या सर्व देवतांवर भरपूर जावा. जर आपण दोन हत्ती पूजणार असेल तर देवघराच्या जवळ दाराजवळ उजव्या बाजूला एक तर डाव्या बाजूला एक अशा प्रकारच्या हत्तीमा हत्तीची प्रतिमा ठेवून पूजा करायची आहे. आपल्या देवघराला दरवाजा नसेल तर देवपूजन झाल्यानंतर दिवा वगैरे लावतो, त्या दोन्ही बाजूला देखील आपण हत्तीची प्रतिमा ठेवून तिची पूजा करू शकतो. हा उपाय बऱ्याच लोकांनी करून आपले नशीब आजमावून पाहिले आहे. तुम्ही देखील हा उपाय करून आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करून घेऊ शकता. एक उपाय नक्की करून बघा आणि चमत्कार घडल्यास मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन नवीन तुम्हाला ट्रिक्स, नवीन तुम्हाला गोष्टी, नवीन माहिती, नवीन वेगवेगळी माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ लिहून मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.